नांदेड शहरात सर्वत्र जरी रस्त्यांच्या खड्ड्यांच्या अतिक्रमणाच्या तक्रारी असल्या तरी देखील सगळीकडे जरी या कामाबद्दल नाराजगी असली तरी शहरातील तरोडा भागाचे नगरसेवक बाळासाहेब देशमुख यांनी मात्र या सर्व त्रासापासून आणि अडचणींपासून त्यांच्या वार्डातील नागरिकांना दूर ठेवत संपूर्ण रस्त्याचे काम हाती घेतले आहे. नांदेडमधील प्रमुख मानल्या जाणाऱ्या शिवाजीनगर भागात घाणीचे साम्राज्य झाले आहे. शिवाजीनगर भागात माजी मुख्यमंत्री, आमदार, खासदार, नगरसेवक असे खूप व्हीआयपी लोक राहतात. त्यांच्या घरापुरती स्वच्छता असते, पण जर थोडंसं आतील भागात गेलं की आपल्या निदर्शनास येऊन जाईल की सत्य परिस्थिती काय आहे. अक्षरशः नांदेड महापालिकेचे या भागासह नांदेड शहरातील बऱ्याचशा भागात कचरा आणि नाल्यांचे पाणी पूर्णपणे रस्त्यावर येत आहे. येथील नागरिकांना या घाणीमुळे प्रचंड त्रास होत आहे. येथील लोकांना रोगराईचा देखील खूप त्रास होत आहे. मात्र या गोष्टीपेक्षा महापालिका प्रशासनाला तोंडी व कागदपत्री विकास चांगला वाटतो. प्रशासन स्मार्ट सिटीकडे वाटचाल करत असताना त्यांना ह्याच रस्त्यावरून वाटचाल करायची आहे. जोपर्यंत हे रस्ते नाले व्यवस्थित होणार नाही तोपर्यंत पालिकेची गाडी व्यवस्थित कशी चालेल? नागरिकांनी विनवणी केली आहे की किमान सणावारांच्या तोंडावर तरी स्वच्छता आणि सुव्यवस्था टिकवून ठेवावी.
तो आके देखने के बाद तो इतना रहता ही नहीं, क्लियर दिखना चाहिए. वो हिसाब से तो अपने को रहना चाहिए ना. कोई भी मेहमान एक दूसरे के घर को आता जाता मिलता, अच्छा दिखना ना अपने.
किसको बोले?
जो जिलानी बोल के साहब है नगर पालिका का, उसको भी जाके बोला मैं, जिलानी बोल के जो मेन एरिया का साहब है वो, उसको बोला.
हाँ.